सोलापूर शहरातील कन्ना चौक परिसरामध्ये असलेल्या परिमंडळ अधिकारी ब विभाग यांच्या कार्यालयाचा विद्युत पुरवठा थकीत बिलापोटी कट केल्यामुळे अनेक ग्राहकांचे तसंच येथे आलेल्या अर्जदारांचे मोठ्या प्रमाणावर हाल अपेष्टा झाले आहेत. याबाबत सविस्तर वृत्त असं की कन्ना चौक येथे परिमंडळ अधिकारी ब विभाग यांचे कार्यालय आहे. येथे अन्नधान्य वितरण कार्यालयात अनेकांचे कामासाठी रेशन कार्डवरील नाव कमी करण्यासाठी किंवा नवीन रेशन कार्ड काढण्यासाठी लोक येतात, परंतु या कार्यालयाचा विद्युत पुरवठा थकीत वीज बिलापोटी महावितरणनं कट केल्यामुळे येथे सर्व काम ठप्प झाले आहे. ऑनलाईनचे कोणतेही कामं करता येत नाहीत असं अधिकारी येथे आलेल्या ग्राहकांना सांगत आहेत.
नाही आहे म्हणून माघारी गेलो. ऑनलाईन आमचं रेशन कार्डाचं काम रद्द झालं.
अं, कधी आला मावशी सकाळी?
सकाळी अर्धा तास झाला आम्ही येऊन.
अर्धा तास झाला. काय म्हणतात मग आतमध्ये?
लाईट नसल्यामुळं काम होत नाही म्हणून सांगत.
लाईट नाही का? लाईट कट केलेत का?
कट केली लाईट.
हम्म. मावशी, तुमचं काय?
आमच्या बी प नातवंडाच्या सुनाचं नाव ठेवाय घालायचं ते तर बा करून देते म्हणलं ते त्यांनी, म्हणून आलं तर बंद झाला, बंद झाला, जावा म्हणू लागला.
हा?
हां, झाला.
एक घंटा झाला.
हां.
एक तासापासून इथंच उभारलेलं का?
उभारा म्हणले ते, म्हणून उभारलो आम्ही.
उभारा म्हणलेत का?
हां.
तरी परिमंडळ अधिकारी यांनी त्वरित पैसे भरून विद्युत पुरवठा सुरू करावा व जनतेचे होणारे हाल थांबवावे अशी मागणी जनतेने केली आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.